नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल वर्षाज रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायची आहे काटेरी कुरकुरीत चकली. त्यासाठी आपल्याला भाजणीसाठी लागणार आहे तांदूळ चार वाटी, हरभरा डाळ दोन वाटी, मूग डाळ एक वाटी, उडीद डाळ अर्धी वाटी, साबुदाणा अर्धी वाटी, पोहे अर्धी वाटी, धने पाऊण वाटी, जिरे अर्ध्याच्या अर्धी वाटी. हे सर्व जिन्नस आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे आपण कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये थोडे थोडे घालून तांदूळ घालून भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ हे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपले तांदूळ कुरकुरीत भाजले जातात. तांदूळ भाजून झाल्यानंतर थोड्या थोड्या करून डाळी भाजून घ्यायच्या आहेत. डाळी भाजतानाही गॅस आपला मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर डाळी भाजल्यामुळे आपल्या चकलीला खमंग असा वास येतो. आपण इथे या प्रमाणामध्ये अर्धी वाटी डाळवसुद्धा घेऊ शकतो. डाळव्यामुळे चकली कुरकुरीत बनते. डाळवं घ्यायचं असेल तर ते सुद्धा मंद आचेवर थोडे भाजून घ्यायचे आहे. ही भाजणी आपल्याला पिठाच्या गिरणीमधून बारीक दळून आणायची आहे. ही भाजणी आपली दळून आणल्यानंतर एक महिनाभर टिकू शकते. अशा प्रकारे आपले येथे सर्व भाजणी भाजून तयार आहे. चला तर मग याला आपण आता दळून आणूया. आता आपल्याला इथे जेवढ्या पिठाची चकली बनवायची आहे ते पीठ आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत. इथे मी घेतले आहे चार वाटी पीठ. एकीकडे आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ओवा, हिंग, तिखट, तीळ आणि चवीनुसार मीठ. एका कढईमध्ये चार वाटी पिठासाठी तीन वाटी पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हिंग, ओवा, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आता आपण इथे पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तेल घालणार आहोत. जेवढे वाट्या पीठ तेवढे चमचे तेल घालायचे आहे. खूप तेल घालायचे नाही, त्यामुळे चकली मऊ पडते. आता आपल्या या फोडणीला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. उकळी आल्यानंतर लगेच त्यामध्ये पीठ घालायचे नाही, दोन मिनिट त्याची वाफ जाऊ द्यायची आहे. दोन मिनिटानंतर आपण त्यामध्ये थोडे थोडे करून पीठ घालणार आहोत.
पीठ घालून झाल्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचे आणि पाच मिनिट झाकून ठेवायचे. पाच मिनिट त्याची वाफ जाऊ द्यायची. पाच मिनिटानंतर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. ते खूप गरम असल्यामुळे आपण त्याला एका वाटीने स्मॅश करायचे आहे. स्मॅश करून झाल्यानंतर आपण हाताने त्याला एकजीव करून त्याचा एक मस्त गोळा बनवून घ्यायचा. अशा प्रकारे आपली इथे चकलीचे पीठ तयार आहे. ते आपण दहा मिनिट झाकून ठेवू. दहा मिनिटानंतर आपण त्यातील एक गोळा काढून घ्यायचा आणि परत ते पीठ झाकून ठेवायचे.
ठेवूया.
त्यामुळे आपले पीठ करपजत नाही. आपण ज्याने चकली बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. त्यामुळे आपली चकली मध्ये मध्ये तुटत नाही. आपण हे चकली आपल्या एका बटर पेपरवरती करून घेणार आहोत. बटर पेपरवर चकल्या पाडल्यामुळे खाली चिटकत नाही. एकीकडे तेल गरम करायला ठेवले आहे. आता आपण आपल्या चकल्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. आपल्या भाजणीची चकली नक्की ट्राय करून पहा. ही चकली खूप खमंग बनते. आपण आपल्या चकल्या एका बटर पेपरवरती काढून घेऊया. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.